नमस्कार. भारतीय संस्कृतीला आकार देणाऱ्या एका साम्राज्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. एक असं साम्राज्य ज्याबद्दल खूप कमी बोललं जातं, पण ज्याचा प्रभाव प्रचंड मोठा होता. चला तर मग या स्रोतांच्या आधारे ओळख करून घेऊया कुशाण साम्राज्याची.
आता एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे, ग्रीकांनंतर भारतीय संस्कृती आणि इतिहासावर प्रभाव टाकणारे पुढचे मोठे विदेशी कोण होते? बघा, इतिहासात आपण अनेकदा मौर्य साम्राज्यानंतर थेट गुप्त साम्राज्याकडे जातो. पण या दोन्हींच्या मधल्या काळात काय झालं? तेव्हा एका अशा शक्तीचा उदय झाला जी मुळात भारतीय नव्हतीच. कोण असतील बरे ते? याचं उत्तर खरंच थक्क करणारं आहे.
तर उत्तर आहे मध्य आशियातील एक भटकंती करणारी जमात. हो, ऐकून आश्चर्य वाटेल, पण हे खरंय. मौर्य साम्राज्यानंतर भारतीय संस्कृतीवर ज्यांनी खोलवर परिणाम केला ते होते मध्य आशियातून आलेले लोक, युची नावाच्या भटक्या जमातीचे वंशज, म्हणजेच कुशाण. विचार करा, एका भटक्या टोळीने पुढे जाऊन एक मोठं साम्राज्य उभं केलं. ही गोष्टच किती विलक्षण आहे, नाही का?
चला तर मग पाहूया तरी की या भटक्या जमातीने एवढं मोठं साम्राज्य उभं कसं केलं? त्यांचा हा प्रवास मध्य आशियातून गांधारपर्यंत कसा झाला, हेच आता आपण समजून घेणार आहोत.
तर हे कुशाण म्हणजे युची जमातीचे वंशज होते. जरा डोळ्यासमोर चित्र उभं करा. मध्य आशियाचा तो विस्तीर्ण गवताळ प्रदेश. तिथे अनेक छोट्या छोट्या टोळ्या विखुरलेल्या होत्या आणि संसाधनांसाठी त्यांच्यात सतत संघर्ष चालायचा. पण मग एका महत्वाकांक्षी नेत्याचा उदय झाला, ज्याने या सगळ्या विखुरलेल्या टोळ्यांना एकत्र आणलं आणि एका नव्या शक्तीचा पाया रचला.
ही त्यांची सत्तेकडे झालेली वाटचाल बघा. सगळ्यात आधी कुजुल कडफायसिस नावाच्या त्यांच्या संस्थापकाने या सगळ्या युची जमातींना एकत्र आणलं. मग पुढची पायरी होती हिंदुकुश पर्वतरांगा ओलांडणं, आणि त्यांनी ते केलंच. पण फक्त इतकंच नाही, तर तिथे आधीपासून असलेल्या शक आणि पार्थियन लोकांना त्यांनी हरवलं आणि गांधार प्रदेशात, म्हणजे आजच्या अफगाणिस्तान आणि पाकिस्तानच्या काही भागात आपलं राज्य स्थापन केलं.
नुसती सत्ताच नाही, तर त्यांनी आर्थिक व्यवस्थाही मजबूत केली आणि याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे त्यांची नाणी. कुशाणांनी या प्रदेशात पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणावर सोन्याची आणि तांब्याची नाणी आणली. विशेषतः विम कडफायसिसच्या काळात सोन्याच्या नाण्यांचा वापर खूप वाढला. आता याचा अर्थ काय? हेच फक्त त्यांच्या श्रीमंतीचं प्रतीक नव्हतं, तर यामुळे त्या काळातल्या सिल्क रूटवरचा, म्हणजे रेशीम मार्गावरचा आंतरराष्ट्रीय व्यापार खूप सोपा झाला आणि कुशाण साम्राज्य एक महत्त्वाचं जागतिक आर्थिक केंद्र बनलं.
आणि आता आपण बोलूया त्या राजाबद्दल ज्यामुळे कुशाण घराणं इतिहासात अमर झालं. या घराण्यातला सर्वात पराक्रमी, सर्वात प्रसिद्ध राजा सम्राट कनिष्क.
त्याच्याच काळात कुशाण साम्राज्यानं आपलं शिखर गाठलं. स्क्रीनवरचा हा आकडा बघा, 78. हा फक्त एक नंबर नाहीये, ही एक सुरुवात आहे. भारतीय इतिहासातील एका नव्या पर्वाची सुरुवात. आणि गंमत म्हणजे याचा संबंध आजही आपल्याशी आहे. पण काय आहे याचं नेमकं महत्त्व?
तर इसवी सन 78मध्ये सम्राट कनिष्कानं एका नवीन युगाची स्थापना केली, एका नव्या कालगणनेची सुरुवात केली, जिला शक संवत म्हणून ओळखलं जातं. आणि हो, हे तेच शकसंवत आहे जे भारत सरकारनं आपल्या अधिकृत कॅलेंडरसाठी स्वीकारलेलं आहे.
आता कनिष्काचं साम्राज्य किती मोठं होतं याची जरा कल्पना करा. त्याची राजधानी होती पुरुषपूर, म्हणजे आजचं पेशावर. पण तिथून त्याचं राज्य थेट दक्षिणेत सांचीपर्यंत आणि पूर्वेकडे बनारसपर्यंत पसरलेलं होतं. एवढंच नाही तर भारताबाहेर मध्य आशियातले काही प्रदेशसुद्धा त्याच्या साम्राज्याचा भाग होते. म्हणजे किती विशाल साम्राज्य असेल हे.
पण कुशाणांची ओळख फक्त त्यांचं साम्राज्य आणि त्यांची नाणी इतकीच नाहीये. त्यांचं कदाचित सर्वात मोठं योगदान होतं ते म्हणजे बौद्ध धर्माला त्यांनी दिलेला राजाश्रय. चला, आता याबद्दलच बोलूया.
आता बघा, बौद्ध धर्माच्या संरक्षकांबद्दल बोलताना आपल्याला सम्राट अशोक आठवतो. त्याचं काम तर महान होतंच, पण कनिष्काची भूमिकाही तितकीच महत्वाची होती, फक्त थोडी वेगळी. अशोकाने तिसऱ्या बौद्ध परिषदेला संरक्षण दिलं, तर कनिष्काने चौथ्या बौद्ध परिषदेचं आयोजन केलं. आणि महत्वाचा फरक हा होता की कनिष्काने बौद्ध धर्माच्या महायान पंथाला खूप प्रोत्साहन दिलं. हा तोच पंथ आहे जो पुढे मध्य आशिया आणि चीनमध्ये पसरला.
आणि ही खरंच एक खूप महत्वाची गोष्ट आहे, कारण कनिष्काने दिलेल्या या राजाश्रयामुळेच बौद्ध धर्माच्या महायान पंथाचा प्रचंड प्रसार झाला. त्याच्याच पाठिंब्यामुळे हा पंथ भारताच्या सीमा ओलांडून मध्य आशिया आणि चीनपर्यंत पोचला.
नुसता धर्माचा प्रसारच नाही, तर कनिष्काच्या काळात बौद्ध धर्मातले मोठमोठे विद्वानही उदयास आले. त्यांना मोठा राजाश्रय मिळाला. अश्वघोष, वसुमित्र, संघरक्ष ही काही त्यातलीच नावं. यातले अश्वघोष तर एक महान कवी आणि नाटककार होते. म्हणजे एक प्रकारे बौद्धिक विकासाचंही ते एक केंद्र बनलं होतं.
आणि त्याच्याच राजवटीत एक अशी घटना घडली जी बौद्ध धर्माच्या इतिहासातला एक टर्निंग पॉइंट ठरली. एक निर्णायक क्षण, ज्यामुळे बौद्ध धर्माला एक नवीन दिशा मिळाली. काय होतं ते?
या तक्त्यामध्ये बौद्ध धर्माच्या चारही महत्वाच्या परिषदांची माहिती आहे. बघा, पहिली, दुसरी, तिसरी आणि मग येते चौथी परिषद. ही चौथी परिषद पार पडली कनिष्काच्या राजाश्रयाखाली, काश्मीरच्या कुंडलवनमध्ये, आणि वसुमित्र तिचे अध्यक्ष होते. याच परिषदेमुळे बौद्ध धर्माच्या इतिहासात कनिष्काचं नाव कायमचं कोरलं गेलं.
तर मग या सगळ्याचा काय अर्थ आहे? कुशाणांनी आपल्या मागे नेमका काय वारसा सोडला?
चला, त्यांच्या या चिरस्थायी योगदानाचा थोडक्यात आढावा घेऊया. तर हा आहे कुशाणांचा वारसा. एकीकडे कलेच्या क्षेत्रात गांधार शैलीचा विकास, दुसरीकडे महायान बौद्ध धर्माचा आंतरराष्ट्रीय स्तरावरचा प्रसार. त्यांनी चलनात सोन्याची नाणी मोठ्या प्रमाणावर आणली आणि मध्य आशिया व चीन सोबत भारताचे सांस्कृतिक संबंध अधिक घट्ट गेले. किती वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये त्यांचं योगदान होतं बघा.
आणि शेवटी हा एक प्रश्न उरतोच की एक विदेशी भटकंती करणारी जमात भारताच्या इतिहासाचा आणि संस्कृतीचा इतका अविभाज्य भाग बनली कशी? त्यांचं यश केवळ लष्करी ताकदीवर अवलंबून होतं की त्यांनी इथली संस्कृती इतकी आपलीशी केली की ते यशस्वी झाले? ह्याच प्रश्नावर विचार करायला हरकत नाही. आजच्या या चर्चेला आपण इथेच थांबूया.